नमस्कार मित्रांनो, मी मुकुंदा गुरनुले तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज देवाडा येथील शंकरपट सुरू होत आहे, त्या आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. नाव सांगा तुमचं.
एकनाथ कवडूजी गायकवाड.
कधीपासून पटाची सुरुवात आहे?
2/1/26 पासून.
कितीपर्यंत चालणार आहे पट मग?
8 तारखेपर्यंत, 8/1/26 पर्यंत.
किती फूट आहे पट?
1825, 1825.
जे बाहेरगावून जोड्या वगैरे येतील त्यांची व्यवस्था वगैरे काय आहे?
जेवणाची व्यवस्था केलेली आहे. म्हणजे आणि एका जोडीच्या मागे 2 माणसं राहतील, त्यांची जेवणाची व्यवस्था केलेली आहे.
तर सर्वात पहिले म्हणजे पट केव्हापासून भरत आहे? नाही, जेव्हा सुरुवात केली.
आता तशी मदत बंद झाला होता बरेचसे दिवसात झाला होता. मध्यंतरी बंद झाले होता, त्याच्या मग अजून चालू झाला.
नियोजन कसे करत असता पटाचे मग?
न पटाचे नियोजन म्हणजे जोड्या गावातले जेवढे सभासद आहेत नाही का, तसं गावात मिळूनच आहेत, पण आता शेअर्स कमी भरले आहेत कोणी कोणी. त्याच्या
सिग्नलचा निर्णय कसा असते मग?
जी ती जोडी पहिल्यांदा येईल सिंगल पाडल तिला विजय. दोन्ही जोड्या तिकडून सुटतील, सिंगल पहिल्या ठोक्यावर जोडी सुटेल आणि इकडे जे जोडी पहिली सिंगल पाडल तिला विजय. असा
नियम वगैरे काय आहेत मग पटाचे?
नियम म्हणजे असे आहे की जसं दोन्ही जोड्या आल्या समजा, एक रेस आऊट झाली, दुसरी सरळ आली, तिला विजय.
किती टीम आहे तुमची मंडळाची मग?
मंडळाचे किती सभासद? 55.
नाव सांगा तुम्ही.
अतुल कवडूजी बोरकर, राहणार देवाडा.
काय सांगाल पटाविषयी?
पट आपला आता पूर्वजी चालवत होते, आता युवा पिढी त्यांना सहभाग करते नाही का थोडाफार, म्हणून आता हा 4 वर्ष झाला आपला पट सुरळीत चालू आहे.
किती तारखेपर्यंत राहणार आहे?
आज 2 तारीख तर 8 तारखेपर्यंत राहणार आहे. जसा 6 दिवस आपला पट चालू आहे. जर जोड्यात जर लागून राहतील तर समोर वाढवण्यात पण येईल.
आणखी काय सांगाल?
जोड्याची राहण्याची सोय, जेवणाची सोय, एका जोडीमागे 2 माणसाची राहण्याची सोय केलेली आहे मंडळातर्फे नाही का. जेवढ्या मोठ्या जोडी मालक आपल्याला सहभाग करतील तेवढा आपण त्यांना मोबदला देऊ, असा आपला पटाचा नियम आहे.
नियम वगैरे सांगून द्या. सांगा, नाव सांगा तुमचं.
माझं नाव विकास दादाजी ठिकरे. पटाचे नियम असे आहेत की जोडी घाटेच्या एका ठोक्यावर सोडण्यात येईल. बक्षिसाच्या किमतीप्रमाणे त्याची फी राहील.
बक्षिसाप्रमाणे दोन्ही जोड्या प्रवेश फी भरून एकाच वेळी सोडाव्या लागतील. दोन्ही जोड्या रेस आऊट झाल्यास पुन्हा हाकलाव्या लागतील. प्रवेश फी भरल्याशिवाय जोडी हाकलता येणार नाही. पट सुरू झाल्यावर दान दाखविता येणार नाही. जीवित रक्षणाची जबाबदारी ज्याची त्याच्यावर राहील.
दोन्ही जोड्या रेस आउट झाल्या तर त्यांना डबल चान्स देणार.
एकदा भरलेली प्रवेश फी परत मिळणार नाही. जी जोडी पहिल्यांदा सिग्नल पडेल ती विजयी घोषित करण्यात येईल. पंच कमिटीने दिलेला निर्णय सर्वांना मान्य करावा लागेल. सिग्नलने दिलेला निर्णय अंतिम राहील. एका जोडीमागे फक्त 7 व्यक्तींना परवानगी राहील. अशा पद्धतीने पटाचे नियम आहेत.
जोड्या किती फुटावरून सुटतील मग?
ह्या 1825 फुटावरून जोड्या सोडण्यात येतील.
दान कशी आहे मग?
दान मऊ आहे आणि पाणी मारून पूर्ण आता दाणी क्लिअर केलेले आहेत.
आणि कोणाचा जर ऑब्जेक्शन असेल तर आपण दुरुस्तही करून देऊ शकतो. जे मोठ्या बिलावर जोडी राहील त्याचा जर ऑब्जेक्शन असेल त्याला आम्ही दुरुस्त दोन्ही पार्ट्याला मिळून त्याची समज करून आम्ही दाणी पुन्हा दुरुस्त करून देऊ.
दोन्ही जोडी मालकाच्या संमतीने.
हां, दोन्ही मालकाच्या संमतीने.
नाव सांगा तुम्ही.
मधुकर रघुनाथ लेंजे.
कधीपासून छंद आहे पटाचा?
कमीत कमी मला 35 वर्ष झाले आहेत. हा छंद आहे. मी हमेशा पटावर आहो, एकनाथ भाऊसोबत राहतो. आपल्याकडेही बैलजोड्या बऱ्याचशाच आहेत.
कसा होता पहिलेचा पट?
पहिलेचा पट आता या 10 वर्षाच्या अगोदर कमी याच्यात होता, आता बहुत वाढून गेले, सुधारणा होत चालली आहे.
सुधारणा होत राहिली आता. आता हे.
दिवसेंदिवस आता आपण जग जसं जसा चालते त्या पद्धतीनं आपणही चालावा हे आमची इच्छा आहे गावकऱ्यांची.
सुधारणा कोणत्या झाल्या पाहिजे पटामध्ये?
पटामध्ये सुधारणा हे काही काही लोक जोड्या आणून हे या पटामध्ये नुरे गेमा चालणार नाही, त्याची दक्षता घेऊन आम्ही काही काही लोक आता कसे निघाले आहेत, दोन्ही मालका मिळून एकच बिल भरतात आणि हे करून टाकतात. लोकांची बहु नुकसान होते. पैसेवाले माणसं विकत घेऊन टाकतात कातकरला, ते या पटामध्ये चालणार नाही. या जोडी मालकांना दक्षता घेऊन याची रिक्षा घ्यावा आणि आमच्या पटामध्ये तसे झोंग्याचे गेमा लावू नये.
तसंच जर आदळल्यास तर आपण त्यांना पुन्हा जोडी हाकलू देणार नाही या पटावर.
8 तारखेपर्यंत, 2 ते 8 तारखेपर्यंत.
आणि त्या जोडीची जोडी विरुद्ध दिशे विरुद्धच्या दानीनं जर येऊन जर सिंगल पाडत असेल तर सरळ येणाऱ्या जोडीला विजय देण्यात येईल. ते जोडी समोर येऊन जर हा सिंगल पाडला इकडं विरुद्धचा तर ना ती जोडी आपल्याच दानीने येऊन आपल्या घरातून आली पाहिजे, तीही रेस आउट नाही झाली पाहिजे. ती जर आउट झाली तर दोन्ही जोड्या बाद, त्यांना पुन्हा चान्स देण्यात येईल.
या दाण्याची जोडी या दाण्याची सिंगल पाडलं.
आणि ती जोडी जर आपल्या घरातून नाही आली आणि बाहेरून आली ती तर दोन्ही जोड्या Race out.
रेस आउट.
बक्षिसामध्ये काय काय आहे?
बक्षिसात आता जे भांडे ड्राम आहेत, पंखा आहे, काही
ड्राम आहे,
त्याच्या
त्या आहे, त्या पाण्याची टँक हे आहे.
इच्छेनुसार मिळतील बक्षिसा, तसा काही नाही आहे. ते त्याची जर इच्छा झाली मोठा बक्षीस काढून म्हणले मोठाही आणून देता येईल.
तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज देवाडा येथील पट कमिटीची आपण माहिती घेतली. हा पट आजपासून सुरू झाला, 2 तारखेपासून 8 तारखेपर्यंत असणार आहे. तरी तुम्ही जिथून कुठून जोड्या आणत असाल तर तुम्ही इथं आणून सहभाग दाखवू शकता. जे जोडी मागे येणारे जे 2 व्यक्ती असेल त्यांची राहण्याची जेवणाची व्यवस्था पण या कमिटीमार्फत केलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.